मोझर येथील हरभऱ्याच्या गंजीला आग, तीन लाखाचे नुकसान. नेर तालुक्यातील मोझर येथील धनराज सुरेश निकुरे यांच्या शेतातील सहा एकर सोंगलेल्या शेतातील हरभरा पंधरा स्पिगलर पाईप ताळपत्रीला आग लागल्याने तीन लाखाचा ऐवज जळून खाक झाल्याची घटना रात्री सात तीस वाजताच्या दरम्यान घडली. ही आग जाणीवपूर्वक लावण्यात आल्याचा आरोप धनराज निकुरे यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत केला आहे. मोझर येथे धनराज निकुरे यांचे पिंपळगाव काळे शेत शिवारात शेत आहे. दरम्यान त्यांना या खरीप हंगामात सहा एकर हरभरा पेरला. पीक सुद्धा जोमात आले. त्यांनी सदर हरभरा सोंगून गंजी लावली व त्यावर ताळपंत्री स्पिगलर पाईप ठेवले. दरम्यान चार फेब्रुवारी रोजी धनराजचे वडील सुरेश निकुरे हे सायंकाळी सात वाजता शेतातून घरी आले व धनराज निकुरे सात पंधरा वाजता शेतात गेले असता त्यांना हरभरा गंजीला आग लागल्याचे दिसले व दोन इसम पळताना दिसले. हे शेत शेजारी अरविंद मनवर वय वर्ष चाळीस, राजेंद्र मनवर वय वर्ष तीस राहणार दोघेही पिंपळगाव काळे हे असल्याचे त्यांनी ओळखले. मागील पंधरा दिवसापूर्वी मनवर व निकुरे यांचा शेतातून पाईपलाईन टाकल्यावरून वाद झाला होता. या वादाचा वचपा म्हणून मनवर यांनी सदर आग लावल्याचा आरोप धनराजने तक्रारीत केला आहे. या आगीत पंचावन्न क्विंटल चना, तीन ताळपंत्री, पंधरा स्पिगलर पाईप असा तीन लाखाचे नुकसान झाले आहे. धनराज निकुरे यांच्या तक्रारीवरून दोघांवर भादवी चारशे पस्तीस भादवीनुसार गुन्हा दाखल केला. घटनेचा अधिक तपास ठाणेदार बाळासाहेब नाईक यांच्या मार्गदर्शनात सचिव डहाके, गजानन पत्रे, राजेंद्र सरदार करीत आहे. सदर घटनेने या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अंगावरील कर्ज कसे फेडावे हा प्रश्न शेतकऱ्यासमोर आहे. रात्रभर सदर शेतकऱ्यांच्या घरी आकांत रडारड होती. सदर शेतकऱ्याला नुकसान भरपाईची मागणी होत आहे. प्रतिनिधी रक्षक पाटील, नेर, यवतमाळ.